आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
आपल्यासोबत म्हसोबा देवस्थान समितीचे लोक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची याबद्दल काय भावना आहे. आपली प्रतिक्रिया द्या.
अ, आज रोजी कलेक्टर ऑफिसमध्ये झालेल्या या बैठकीमध्ये अ, म्हसोबा देवस्थान कमिटी एक प्रतिनिधी म्हणून अध्यक्ष, उपाध्यक्ष हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आमची एक मागणी अ, कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदनाद्वारे केलेली आहे की ज्या ठिकाणी चारशे अडुसष्ट नंबर गटमध्ये देवस्थानची यात्रा भरते, अशा या यात्रेच्या ठिकाणी जेवढी जागा उपलब्ध आम्हाला होणार आहे त्या जागेवर जागेवर आमच्या देवस्थान कमिटीची मालकी असा सातबारा उतारा आम्हाला मिळावा, अशा आम्ही अ, निवेदनाद्वारे कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे अ, आणि अ, हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे.
मी म्हसोबा देवस्थान कमिटीचा संचालक ह्या माध्यमातून मी तुम्हाला रिक्वेस्ट करू इच्छितो की ज्यावेळेला गावामध्ये प्रस्ताव उठला आरटीओच्या विषय संदर्भात, आम्हाला शासनाच्या कोणत्याही कार्यामध्ये व्यत्यय नाही आणता ही पारंपरिक पद्धतीने साडेचारशे वर्षाचा इतिहास या म्हसोबा देवस्थानला आहे. या म्हसोबा देवस्थानच्या आम्ही कायद्याच्या चौकटीत बसून म्हसोबा देवस्थान इन्व्हॉल्वमेंट ट्रस्टचे आम्ही संचालक आहोत. या माध्यमातून आम्हाला गावाचा विस्तार वाढलेला आहे. गावाच्या विस्तारमध्ये जो खेळण्या पाण्याचा जो विषय आता गाव लेवलवर मांडलेला आहे आरटीओ या गा- वारणा पालकरमध्ये एकशे अडुस एकशे अडुसष्टमध्ये, त्यामुळे आम्हाला जर ही जागा म्हसोबा देवस्थानाला जर जागा मिळत असेल, खेळण्या पाण्यासाठी गावाच्या सुविधासाठी जर मिळणार असेल तर त्याचं स्वागत आहे. आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की तो सात बारा पत्रिका आहे तो मालकी हक्क म्हसोबा देवस्थान कमिटीच्या अंतर्गत आम्हाला मिळावा, ही आमची विनंती आहे शासनाला.
जी आठवडा बाजार भरतोय जिथं नाही, जिथं आठवडा बाजार भरतोय आणि ज्या ठिकाणी अं, यात्रा भरते ती जागा तुम्हाला म्हसोबा देवस्थानच्या समिती म्हणून तुम्हाला मिळाली पाहिजे.
भरतो त्यांनाही प्राधान्य आम्ही देणार. म्हसोबा देवस्थान समिती म्हणून मिळावी म्हणून मिळावी मिळावी आणि तो गावासाठी उपयुक्त राहावा, आमचं त्याबद्दल काय हरकत नाही.
तर या जागेवरती आता म्हसोबा देवस्थान समितीने देखील हक्क सांगितला आहे. त्यांनी कलेक्टर यांच्याकडे मागणी केलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे मागणी केलेली आहे की या यात्रा जिथं भरते ती जागा म्हसोबा देवस्थान कमिटीला च्या नावे करावी, सातबारा त्यांच्या नावावर करावा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. कॅमेरामन रसूल जमादारसह मी विनायक कलढोणे.